मुंबई शिवसेनेची जन्मभूमी आणि कर्मभूमी. इथूनच शिवसेना महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचली. त्यामुळे मुंबईत शिवसेनेचा आवाज राहिलाय. युतीत असताना भाजपनंही मुंबईत शिवसेनेला झुकतं माप दिलं. पण 2014 मध्ये शिवसेना भाजप वेगळे लढले आणि इथे भाजपनं आपलं वर्चस्व भक्कम केलं. शिवसेनेत फूट पडल्यानंतर मुंबईतली शिवसेनेची ताकद विभागली गेली. त्यामुळे मुंबई ठाकरेंची की शिंदेंची याचं उत्तर या निवडणुकीचा निकाल देणार आहे. मुंबईत ठाकरे विरुद्ध शिंदे, भाजप विरुद्ध काँग्रेस असे सामने लक्षणीय असणार आहेत. मुंबई शहरात 50.73% तर उपनगरात 55.56% मतदान झालंय. पण मतदानानंतर मुंबईतले अंदाज काय आहेत, इथे कोणाचं वार आहे ते बघूयात. अर्थात हे निकाल नाहीत तर मतदानानंतर स्थानिक पत्रकार, स्थानिक राजकीय विश्लेषक यांनी व्यक्त केलेले अंदाज आहेत. मुंबईत आवाज कोणाचा तेच या व्हिडिओमधून बघूयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. मुंबईत ठाकरे विरुद्ध शिंदे अशीच खरी लढाई असल्यानं आधी हा सामना असलेल्या 11 जागांबद्दल बोलूयात. पूर्व उपनगरातली मुंबईतली पहिली जागा आहे विक्रोळीची. ठाकरेंचे सुनील राऊत विरुद्ध शिंदेच्या सुवर्णा करंजे असा इथे सामना. इथे संजय आणि सुनील राऊत या राऊत बंधूंचं एका हाती वर्चस्व असल्यानं त्यात मनसेच्या उमेदवाराचा करंजेंना फटका बसल्याचा अंदाज आहे. पुढची जागा आहे भांडूप पश्चिम. ठाकरेंचे रमेश कोरगावकर विरुद्ध शिंदेचे अशोक पाटील असा इथे सामना. विक्रोळीच्या शेजारच्या या मतदारसंघात राऊत बंधूंनी चांगली ताकद लावली होती, पण आमदार कोरगावकरांच्या कामांबद्दल लोकांमध्ये नाराजी होती. पण शिंदेच्या पाटील यांनी इथे ताकद लावली असली तरी त्यांना मतदान खेचता आलं नसल्याचं पत्रकार सांगतात. तर मनसेच्या उमेदवाराचाही त्यांना तोटा होऊ शकतो. त्यामुळं इथं फाईट कट टू कट आहे, पण पारडं कोरगावकर यांच्या बाजूनं झुकू शकतं. कुर्ल्यात शिंदेचे मंगेश कुडाळकर विरुद्ध ठाकरेंच्या प्रवीणा मोराजकर असा सामना आहे. विकास कामं आणि 2 टर्मच्या आमदारकीमुळं असलेला जनसंपर्क कुडाळकरांच्या बाजूनं आहे, तर ठाकरेंच्या मोराजकरांना पक्षांतर्गत नाराजीचा सामना करावा लागला होता. पण तरीही ठाकरेंसाठी इथे शिवसैनिकांनी ताकद लावली होती. SC राखीव असलेल्या या मतदारसंघात मुस्लिम मतही निर्णायक ठरतात. शिवाय इथे धारावी पुनर्विकासाचा मुद्दाही मोठा झाल्यानं आणि या भागातून मोठ्या प्रमाणावर मतदान झाल्यानं ही जागा सध्या रेसमध्ये आहे. पण अंतिम क्षणी कुडाळकरांना साथ मिळू शकते असं बोललं जातंय. चेंबूरमध्ये ठाकरेंचे प्रकाश फातर्पेकर विरुद्ध शिंदेचे तुकाराम काटे असा सामना आहे. फातर्पेकरांबद्दल लोकांमध्ये नाराजीचा सूर होता, तर शिवसेनेच्या नगरसेवकांची साथ काटेंना मिळाली होती. पण दलित आणि मुस्लिम मतदारांची साथ फातर्पेकरांना मिळाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे इथे फाईट घासून झाली आहे. आता येऊ पश्चिम उपनगरात. पहिली जागा येते ती मागाठाण्याची. शिंदेचे प्रकाश सुर्वे विरुद्ध ठाकरेंचे उद्देश पाटेकर अशी इथे फाईट आहे. मतदानानंतर इथे वातावरण सुर्वेंच्या बाजूने असल्याचं सांगितलं जात आहे. सुर्वेंनी मोठ्या प्रमाणावर मतदान बाहेर काढलं तर पाटेकरांचा प्रभाव मर्यादित राहिल्याचं बोललं जात आहे. पण ठाकरे गटानं केलेला प्रचार आणि मराठी बहुल भागातून मनसेमुळे होणाऱ्या मतविभाजनाचा पाटेकरांना फायदा होऊ शकतो. पण तरीही सुर्वेंनी इथं आपली यंत्रणा चांगली राबवल्यामुळं इथं सुर्वेंना एज असल्याचं पत्रकारांचं मत आहे. पुढची जागा आहे दिंडोशीची.
इथे मराठीसोबत उत्तर भारतीय मतदारांची संख्या जास्त असल्यानं ठाकरेंचे सुनील प्रभू विरुद्ध शिंदेचे संजय निरुपम असा सामना टफ होईल असं बोललं जात होतं. पण इथं वातावरण प्रभूंच्याच बाजूने असल्याचं सांगितलं जात आहे. प्रभूंनी आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून इथे चांगली फिल्डिंग लावली होती. तर निरुपम यांचा पक्षबदल आणि शिंदे गटाची मर्यादित ताकद यामुळे इथे प्रभू एकतर्फी असल्याचं चित्र आहे. पुढची जागा आहे जोगेश्वरी पूर्व. इथे रवींद्र वायकरांचा होल्ड असला तरी गद्दार विरुद्ध निष्ठावंत फॅक्टर चालल्याच्या चर्चा आहेत. ठाकरेंचे बाळा नर यांनीही आपल्या जनसंपर्काच्या जोरावर शिंदेच्या मनीषा वायकरांना टफ दिल्याचं सांगितलं जातं. पण वायकरांनी इथं आपली यंत्रणा चांगलीच कामाला लावली होती. त्यात खासदार झाल्यापासून इथे त्यांची ताकद वाढल्यानं ते आपल्या पत्नीला निवडून आणतील अशीही चर्चा आहे. त्यामुळं जोगेश्वरी पूर्वेचा सामना नेक टू नेक झालाय. अंधेरी पूर्वेचं सांगायचं तर ठाकरेंच्या ऋतुजा लटके विरुद्ध शिंदेचे मुरजी पटेल असा सामना इथे झाला. इथे लटके यांच्या बाजूनं वारं असल्याचं दिसतंय. ठाकरेंच्या शिवसेनेची चांगली साथ इथे लटकेंच्या मागे उभी राहिल्याचं दिसून येत आहे. मुरजी पटेल यांचा इथे जनसंपर्क असला तरी त्यांना शिंदेंनी पक्षात आयात करून उमेदवारी दिली. ते मतदारांवर फारसा प्रभाव पाडू शकले नसल्याच्या चर्चा आहेत. आता मुंबई शहरात भायखळ्याच्या जागेवर ठाकरेंचे मनोज जामसुतकर वन साईड येत असल्याची चर्चा आहे. मुस्लिम मतदार आणि ठाकरेंचा कोर वोटर यामुळे शिंदेच्या उमेदवार यामिनी जाधव यांना फटका बसण्याची शक्यता आहे. पुढची जागा वरळीची. इथे आदित्य ठाकरेंच्या बाजूनं वातावरण असल्याचं सांगितलं जात आहे. मिलिंद देवरांची भिस्त फक्त गुजराती मतदारांवरच अवलंबून होती, तर मनसेच्या संदीप देशपांडेंमुळे होणाऱ्या मतविभाजनाचाही त्यांना तोटा होऊ शकतो. आदित्य ठाकरेंचं मतदारसंघातलं काम आणि उद्धव ठाकरेंना मानणारा वर्ग यामुळे इथे आदित्य ठाकरेंचं पारडं जड आहे. नंतर येते ती माहीमची जागा. या हाय व्होल्टेज जागेवर ठाकरेंच्या महेश सावंतांना एज मिळू शकते असं बोललं जात आहे. इथे सावंत यांचा स्वतःचा चांगल्या कनेक्टमुळे ते लोकांपर्यंत पोहोचले, तर शिंदेच्या सदा सरवणकर यांच्या विरोधात गद्दारीचा फॅक्टर मोठा होता. तसंच अमित ठाकरेंमुळेही सरवणकरांना फटका बसेल असा अंदाज स्थानिक पत्रकार वर्तवतात. त्यामुळे इथे महेश सावंत प्लसमध्ये असल्याचं चित्र आहे. तर ठाकरे विरुद्ध शिंदे 11 पैकी अनेक जागांवर ठाकरेंच्या शिवसेनेला मोठं यश मिळू शकतं असा स्थानिक पत्रकारांचा अंदाज आहे. तर शिंदेंना आपल्या स्टँडिंग आमदारांच्या जागा वाचवणंही जड असल्याची चर्चा आहे. आता बोलूया ठाकरे विरुद्ध भाजप सामन्याबद्दल. पहिली जागा बोरिवलीची. भाजपचा गड आणि गुजराती मारवाडी मतदार म्हणून इथे ठाकरेंच्या संजय भोसलेंना भाजपचे संजय उपाध्याय पराभूत करू शकतात. शेजारच्या दहिसरबद्दल बोलायचं तर भाजपच्या मनीषा चौधरी यांच्यासाठी इथे पूरक वातावरण आहे. ठाकरेंच्या विनोद घोसाळकरांच्या मागे इथे मविआनं ताकद लावली असली तरी चौधरींना एज असल्याचं पत्रकार सांगतात. पुढची जागा घाटकोपर पश्चिम. भाजपचे राम कदम विरुद्ध ठाकरेंचे संजय भालेराव असा सामना. इथे कदमांच्या अडचणी वाढतील असं बोललं जात होतं, पण कदमांनी आपली यंत्रणा योग्य पद्धतीने वापरल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे इथे भाजपचं कमळ पुन्हा एकदा फुलू शकतं. आता गोरेगाव हा गुजराती मतदारांमुळे भाजपचा बालेकिल्ला, त्यामुळे इथं विद्या ठाकूर विरुद्ध ठाकरेंचे समीर देसाई अशा सामन्यात ठाकूर प्लसमध्ये जाताना दिसतायत असं पत्रकार सांगतात. वर्सोव्यात भाजपच्या भारती लव्हेकर विरुद्ध ठाकरेंचे हारून खान हा सामना टफ आहे.
मुस्लिम मतदारांची चांगली साथ खान यांना मिळाली तर मनसेच्या उमेदवारामुळे मराठी मतांच्या विभाजनामुळे इथे लवेकर यांच्या अडचणी वाढू शकतात. मलबार हिलमध्ये भाजपचे मंगलप्रभात लोढा वन साईड येण्याचा अंदाज आहे. विलेपार्ल्यात भाजपचे पराग अळवणी विरुद्ध ठाकरेंचे संदीप नाईक अशा सामन्यात अळवणी प्लसमध्ये दिसतात. इथे भाजप आणि अळवणींचं वर्चस्व असल्यानं सामना एकतर्फी झाल्याचं सांगितलं जात आहे. वडाळ्यात भाजपचे कालिदास कोळंबकर विरुद्ध ठाकरेंच्या श्रद्धा जाधव या सामन्यातही एकहाती वर्चस्वामुळे कोळंबकर प्लसमध्ये असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. थोडक्यात ठाकरे विरुद्ध भाजप 8 जागांवर भाजप स्ट्रॉंग असल्याचं दिसून येत आहे. आता काँग्रेस विरुद्ध भाजप 8 जागांमधील पहिली जागा मुलुंडची. भाजपचा बालेकिल्ला आणि गुजराती मतदारांची भक्कम साथ यामुळे भाजपचे मिहीर कोटेचा ठाकरेंच्या राकेश शेट्टींवर इथं मात करू शकतात. वांद्रे पश्चिममध्ये भाजपचे आशिष शेलार विरुद्ध काँग्रेसचे आसिफ जकारिया सामना टफ आहे. मुस्लिम बहुल मतदारसंघात मुस्लिम मतदारांची साथ जकारिया यांना मिळाल्याचं दिसतं, पण उच्चभ्रू आणि मध्यमवर्गीयांच्या मतदानामुळे शेलार आपली जागा राखू शकतात असं बोललं जात आहे. सायन कोळीवाड्यात भाजपचे तमिळ सेल्वन विरुद्ध काँग्रेसचे Ganesh Yadav neck to neck सामना आहे. दक्षिण भारतीय मतदारांवर होल्ड असला तरी सेल्वन यांच्याबद्दल मतदारसंघात नाराजी असल्याचं सांगितलं जातं. तर यादव यांच्यासाठी ठाकरे गटानंही ताकद लावल्यानं सामना घासून आहे. मालाड पश्चिममध्ये मुस्लिम मतदारांमुळे काँग्रेसच्या अस्लम शेख यांचं पारडं जड आहे. भाजपनं विनोद शेलारांना तिकीट देऊन जागा रेसमध्ये आणली तरी शेख एकहाती असल्याचं दिसतंय. कांदिवली पूर्वेत भाजपच्या अतुल भातखळकरांचा होल्ड असला तरी काँग्रेसच्या कालू बुधेली यांनी त्यांच्यासमोर आव्हान उभं केलंय. बुधेलिया यांना उत्तर भारतीय मतदारांची साथ मिळाल्याचं सांगितलं जातं, पण मराठी आणि गुजराती मतांची साथ आणि दांडगा जनसंपर्क यामुळं भातखळकर पुन्हा बाजी मारू शकतात असा स्थानिक पत्रकारांचा अंदाज आहे. चारकोपमध्ये भाजपचे योगेश सागर विरुद्ध काँग्रेसचे यशवंत सिंग सामन्यात सिंग यांना उत्तर भारतीयांची साथ मिळाली, पण तरीही मराठी आणि गुजराती मतांच्या जोरावर सागर प्लसमध्ये असल्याचा अंदाज आहे. अंधेरी पश्चिममध्ये भाजपचे अमित साटम विरुद्ध काँग्रेसचे अशोक जाधव अशी लढाई घासून आहे. इथला उच्चभ्रू वस्तीतला मतदार हा भाजपकडे वळतो, तर मुस्लिम मतदारही मोठ्या प्रमाणावर आहे. इथे मुस्लिम मतदारांची साथ जाधव यांना मिळाल्यानं ही लढाई टफ आहे. शेवटची जागा आहे कुलाब्याची. इथे भाजपचे राहुल नार्वेकर विरुद्ध काँग्रेसचे हिरा देवासी असा सामना घासून झालाय. देवासींच्या मागे ठाकरेंची ताकद लागली असली तरी ते फारसे प्रभावी नसल्यानं नार्वेकर पुन्हा बाजी मारू शकतात असा अंदाज आहे. घाटकोपर पूर्वेला भाजपचे पराग शहा विरुद्ध शरद पवार गटाच्या राखी जाधव लढाई शहांच्या बाजूने झुकल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. इथल्या गुजराती मतदारांमुळे आणि शहांच्या होल्डमुळे इथे भाजपचं वार आहे. थोडक्यात काँग्रेस विरुद्ध भाजप सामन्यात अनेक जागांवर भाजप प्लसमध्ये तर अनेक जागा रेसमध्ये असल्याचं दिसतंय. आता चांदिवलीत शिंदे विरुद्ध काँग्रेस सामन्यात शिंदेचे दिलीप लांडे यांचा होल्ड असला तरी मुस्लिम मतदारांची साथ काँग्रेसच्या नसीम खान यांना मिळाल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे इथली लढत नेक टू नेक आहे. धारावीत काँग्रेसच्या ज्योती गायकवाड विरुद्ध शिंदेचे राजेश खंदारे सामन्यात ज्योती गायकवाड यांचं पारडं जड असल्याचं सांगितलं जात आहे. धारावी पुनर्विकासावरून महायुतीवर असलेली नाराजी खंदारे यांना धक्का देऊ शकते.
मुंबादेवीत शिंदेंच्या शायना एनसी विरुद्ध काँग्रेसचे अमीन पटेल सामन्यातही अमीन पटेल पुढे दिसत आहेत. मुस्लिम मतदारांची साथ त्यांना पुन्हा एकदा विजयी करू शकते. आता अणुशक्तीनगरच्या जागेवर पवार विरुद्ध पवार असा सामना आहे. अजित पवारांच्या सना मलिक विरुद्ध शरद पवार गटाचे फहाद अहमद हा सामना चुरशीचा आहे. पण तरीही नवाब मलिक यांच्या होल्डमुळे सना मलिक प्लसमध्ये जाताना दिसत आहेत. mankhurd शिवाजीनगरच्या जागेवर महायुती शिंदेचे सुरेश पाटील आणि अजित पवारांचे नवाब मलिक विरुद्ध सपाचे अबू आझमी अशी फाईट आहे. मुस्लिम बहुल मतदारसंघामुळे इथे मलिक आणि आझमींमध्ये मतांचं विभाजन झालंय. तर मराठी मतं शिंदेच्या सुरेश पाटील यांना मिळाल्यानं इथला सामना घासून झालाय. पण तरीही इथे असलेल्या होल्डमुळे अबू आझमी प्लसमध्ये दिसत आहेत. पुढची जागा वांद्रे पूर्व. अजित पवारांचे झिशान सिद्दीकी विरुद्ध ठाकरेंचे वरुण सरदेसाई असा इथे सामना. मातोश्रीच्या अंगणातल्या या मतदारसंघात ठाकरे गटानं चांगली ताकद लावली आहे. पण झिशान सिद्दीकी यांना बाबा सिद्दीकींच्या हत्येमुळं मुस्लिम समाजाची मोठी सहानुभूती आहे. त्यामुळं सध्या इथे सिद्दीकींचं वारं वाहत आहे. शिवडीत महायुतीनं उमेदवार दिला नसून मनसेच्या बाळा नांदगावकरांना पाठिंबा जाहीर केलाय. पण इथे ठाकरेंच्या ताकदीमुळं ठाकरेंचे अजय चौधरी वन साईड येत असल्याचं सांगितलं जात आहे. एकंदरीतच मुंबईत भाजप आपल्या काही जागा राखताना दिसते, तर ठाकरे विरुद्ध शिंदे सामन्यात मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेचा आवाज असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. तुम्हाला काय वाटतं, मुंबईत कोण बाजी मारणार? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.